भानू, गावात गेलं की डायरेक्ट गाडी त्या झुंगूरच्या घराजवळ घे. टॉमी असेल ना तुझ्या गाडीत?
हो रे, टॉमी तर आहे. टॉमी नसली तरी ते जॉकच्या जॉकच घालू त्याच्या डोक्यात. त्याले त्याले फोडल्याशिवाय राहत नाही. त्याचा तंगडा गिंगडा मोडल्याशिवाय आपल्याला चुप बसता येणार नाही. आपल्या गावचाच असून गावच्या माणसाची सोयी तोडते ते. त्याले आपण पाहूच. आता गेला ते, गेला म्हणून समज. त्याले मोडतोड केल्याशिवाय सोडत नाही मी.
अबे, काय करू राहिले बे लेकरं तुम्ही? लेका भांडण नका करू ना.
शांताराम काका, तुम्ही मधात बोलू नका आता. पहा ना तुम्ही, आपलेच गद्दार निघाले ना हे. पहा बरं, किती मोठं षडयंत्र रचलं त्यांनी. त्याले सोडत नाही आता आम्ही.
हो ना, पण आपण बोलू ना त्याच्यासोबत. त्यानं काऊन केलं, काय केलं विचारू त्याले. त्याले सगळं विचारू, काय केलं, त्याले सजा देऊ ना आपण.
आता विचारायचं बिचारायचं काही नाही. आता डायरेक्ट गेलं की अटॅक. दोन्ही तंगडे तोडूनच टाकायचे त्याचे. 12 महिने त्याला उठताच नाही आलं पाहिजे जागेहून.
दोघं काही ऐकल म्हणून काही वाटत नाही. लयच भडकले नाही. बरोबर आहे यायचं बी. आपल्या जवळच्याच माणसानं जर गद्दारी केली तर राग नाही येणार का माणसाले? पण भानगड केली तर दोघांचंही वाईट होते ना. काय सांगावं कसं येईल आता. मी काय म्हणतो मारुती, तू तरी समजावून सांग ना लेका भानुले. अबे एवढं रागाने हे करून काही फायदा नाही ना. भांडणानं काही कोणाचं चांगलं केलं नाही.
भांडणानं चांगलं नाही केलं म्हणता, मग त्यानं चांगलं केलं का? चांगलं केलं का त्यानं? पहा ना किती भांडणं लावली होती आमच्या दोघात. तुम्ही आता काहीच बोलू नका. आता त्याले मोडतोड केल्याशिवाय, रक्तबंबाळ केल्याशिवाय आम्ही चुपचाप बसत नाही. का रे भानू, गाडी काढ.
याचा राग काही शांत होत नाही वाटते बा. टेम्पी गिम्पी घेऊन लय रागा रागात जर मारलं तर नाही का त्याचा जीव मटकन तिथं जायचा. आज काय ते भिंगूर. हे भानू, जरा आरामशीर चालव ना गाडी, एवढी काय गडबड आहे लगे?
झालं ना काका, आलो आपण आता गावाच्या जवळच आलो.
काहीतरी करावं लागेल बुवा. याचं काही रागावर नियंत्रण दिसून नाही राहिलं मला. मारुती, जरा पाण्याची बॉटल तरी दिले का? मगाचपासून का घसा लेका कोरडा झाला का सगळा.
पाण्याची बॉटल होती ना गाडीत? कुठे गेली गड्या? मगाशी तर होती. काका, थांबा ना आता जरासं. काय आता आपण अर्ध्या तासात तर पोहोचतो घरी.
भानू, जरशी मानोरा चौकात थांबू देजो गाडी. मी दळूच्या हॉटेलात पाणी पितो पटकन लगे.
थांबा ना जरशी काका, आता काय 15 मिनिटात तर घरी पोहोचतो आपण.
अन्याय झाली बेले का तुमच्यासोबत लेका? एवढं याव लेका, तुला मदत कराव, एवढं दूर आलो तिकडं. हा, पाणी नाही पिलं मी सकाळपासून. एवढी ताण लागली लेका, पाणी नाही पिऊ देत लेका.
तसं नाही हो काका, जसं मला वाटलं बा लगेच आता आपण 10 मिनिटात तर घरी पोहोचतो. बरं प्या पाणी प्या, थांबवतो गाडी मी, या पटकन लवकर पाणी पिऊन.
हॅलो झिंगूर, कुठं आहे रे तू?
घरी जाऊ घरी.
मी काय सांगतो ते बरोबर ऐक. तो आधी चिठ्ठ्या पाठवून हे केलेलं आहे ते सगळं माहित पडलं बरं. हा, आता येऊ राग राग येऊ राहिले बरं ते भाण्यान मारते तो तुला मारायला येऊ राहिले.
काय बोलतो शांताराम काका?
मी काय सांगतो ते ऐकून घे. हा, आता पटकन तिथून निघ लवकर आणि मा घरी थांब. हा, मा घरी जाऊन तिथं थांब तू, मी आलोच तिथं.
बरोबर हो काका.
ए झिंगऱ्या, बाहेर ये रे. काकी, झिंगऱ्या कुठे आहे?
ते आताच बाहेर गेला रे भाऊ. पण तुम्ही काऊन रागावले एवढे? तुम्हाला माहित नाही त्यानं काय केलं ते? समजल ना आता समजल. भानू कुठे जाणार आहे? येतेच ना ते घरी. थांब इथंच थांब, ते येईपर्यंत आपण इथून जाऊच नाही.
ए पोरो, काय आले का तुमच्यासोबत राहून राहून का मायले का ढोरं वासरं घरी वाट पाहू राहिले का? इथंच थांबायचं म्हणतं, मी जातो बा घरी.
हो काका, तुम्ही जा घरी, आम्ही पाहतो ना याचं काय करायचं ते. याचा सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय आम्ही येत नाही घरी.
पहा बा, मी परत एकदा सांगतो तुम्हाला, भांडण गिंडण काही करू नका बा. चला मी येतो बा, माय ढोर वासरं वाट पाहू राहिले घरी. काय बे झिंगऱ्या, काय केलं तू आहे?
नाही हो शांताराम काका, चुकी झाली हो. मला वाचवा बा तुम्ही, तुम्ही वाचवा.
अबे काय वाचवा म्हणतं हा? आणि त्यानं काय वाईट केलं रे तुया म्हणून त्याच्या विरोधात तू हे असं केलं?
अहो शांताराम काका, त्या दिवशी रंगपंचमी दिवशी त्यांनी किती बुचकवलं मला त्या टाकी, पाण्याच्या टाकीत. जंपू जंपूस केलं ना, किती कलर लावला मला. मला बी राग आला मग त्या दोघाचा. मग मी म्हटलं काय करावं गड्या, मी असं केलं.
अबे काय कलर लावला म्हणतं? अबे त्यानं कलर लावला मग तू लावणं त्याले. त्याला लावला होता ना तू, एक मोटर लावला, तुझी मोटरनं भिजून टाकला होता त्याले सगळं. पण हे असं सोयरीक तोडत असते का? कुणाच्या बी सोयरिकीत जर असं केलं तर ते राग नाही येणार का? आता ते तुझ्या घराजवळ थांबलेला आहे भाऊ, तू दिसला की तुला पिणार ते.
नाही हो शांताराम काका, तुम्हीच वाचवा हो याच्यातून आम्हाला आता.
मी काय वाचू शकतो? हा, ते आता भाण्यान मारत्याला मी सांगून पाहिलं भाऊ, ते काय ऐकायच्या याच्यात नाही आहे. ते म्हणत वाटते तुझे डोकं गिकं फोडतेच ते.
नाही हो काका, या झुंगूरच्या आम्ही फसलो. याच्यातून वाचवा आम्हाला. आम्ही एक पर्याय पाय एका तुमच्या म्हशी राखतो आम्ही, उन्हाळ्याभर म्हशी राखतो बा, फुकट फुकट म्हशी राखतो. हो काका, तुमच्या म्हशी राखतो आम्ही एक परी, आणि ते शेणगीन शेण पाणी सगळं आम्ही करतो, पण आम्हाला याच्यातून आता वाचवा तुम्ही, काहीतरी याच्यातून वाचवा हो.
बरं आहे म्हणा, म्हशी राखतो म्हणते तर एरीस तर गडी नाही भेटू राहिला. पण आता हे भाण्यान हे याले समजावं कसं? नाही बुवा, त्या भाण्याच्या आणि मारत्याच्या मधात पडार पडत नाही, ते आता लय रागात आहे, ते तर माया डोकं फोडाचं. जाऊ दे, याले नाही म्हणून सांगतो. अबे पण मी काय करू शकतो याच्यात आता? तुमचं तुम्ही पहा आता, मी सांगायचं काम केलं तुले.
ते काय नाही काका, आता तुम्हालाच वाचवा लागते याच्यातून आम्हाला, कारण तुमच्यामुळेच झालं हे सगळं.
मग अचानक काय झालं रे? हा, म्या सांगितलं का तुम्हाला तसं करायले?
तसं नाही, तुम्ही नाही सांगितलं आम्हाला, पण त्या दिवशी ते लाकड नेऊन राहिले होते तुमचे मारुती ते सगळे, तर मी तुम्हाला सांगितलं नाही का? मी तुम्हाला सांगायला आलो म्हणून तर त्यानं मला बुचकवलं होतं त्या टाकीत. म्हणजे मी काऊन सांगितलं म्हणून ते बुचकवलं मला, आणि म्हणून मग मला राग आला, म्हणून मी असं केलं. हे सगळं तिथूनच तर घडलं.
असं झालं का हे त्या दिवशी आहे ना? आला हे पण लोफर गँग आहे, याचा काही भरोसा नाही. हे तर उलट फिरल, हे तर मावर दिल ढकलून. अबे लेका, त्यानं तुले रंगवलं तर मग तो रंगवा लागत होत त्याले. हे असं प्लॅनिंग कसं काय आलं तुझ्या डोक्यात?
हो काका, त्याचं कसं झालं माहितीये का? त्यांनी बी फसवलं ना आम्हाला. त्यांनी आम्हाला फसवलं. गपलतीत निरोप पाठवला की बा शांताराम काका गाठ्या वाटू राहिले, आणि तिथं मंदिराजवळ बोलावलं आणि मग गपलतीत पकडलं मला आणि टाकीत बुचकवलं. त्यांनी असं फसवलं म्हणून माझ्या डोक्यात आयडिया आली. म्हटलं असं केलं तर दोघात बरोबर भांडण लागल, म्हणून मग मी तसं केलं.
सांगा, असा दिमाग शाळेत जर चालला असता तर हे कुठं गेले असते लेकरं? हा, अशा भांडणाच्या बाकीच्या याच्यात दिमाग बरोबर चालते यायचा, त्या शाळेत नाही चालत. जाऊ द्या, काहीतरी निपटवायचा प्रयत्न करा लागल. कारण कसं आहे माहिती आहे का, भांडणं झाल्यात काही फायदा नाही. त्याचं मारुतीचं आणि त्याचंही नुकसान होईल, याचंही नुकसान होईल. आणि काय सांगता येत नसते पुढे मागे काय आणखी मॅटर वाढत गेला तर वाढतच जाईल. ह्याच्यातून बाहेर निघायची आयडिया सांगतो मी तुम्हाला, पण तुम्ही माया म्हशी राखसाल ना, का मले बी फसवसाल?
नाही हो काका, तुम्हाला नाही फसवत आम्ही. आम्ही म्हशी राखतो म्हणजे राखतो. पैसे देऊ नका आम्हाला एक परी, आम्ही उन्हाळाभर तुमच्या म्हशी राखतो.
पैशाचं काही नाही, काय महिना द्यायचा ते देईल मी तुले, पण जरासा खर्च करा लागेल तुले आता. आणि एक लक्षात ठेवायचं, याच्यानंतर आता असं कोणाची सोयरीक तोडायचं नाही. लय जर राग आला तर भांडणं करायचं त्यासोबत, पण अशी सोयरीक तोडायचं नाही.
हा? खर्च करायचा म्हणते काय? दारू तर पित नाही शांताराम काका, का दारूची पार्टी मागते काय? जाऊ द्या, करा लागेल खर्च, नाही तर काय मारतीन भाण्याच्या याच्यातून आपल्याला शांताराम काकाशिवाय दुसरं कोण नाही वाचवणार. त्याच्या पुढे दुसऱ्या कोणाची बोलायची ताकद नाही चालत. काय हरकत नाही ना काका, काय खर्च करायचा आणि काय करायचं ते सांगा फक्त. आणि याच्यानंतर आम्ही असं कधीच वागणार नाही.
हे पाय, मारत्याचा आणि त्याचा स्वभाव तर तुला माहित आहे, एकदा डोकं फिरलं की ते कोणाचं ऐकत नाही म्हणून. तुले काय सांगतो ते नीट ऐकून घे. आता मारत्या आणि भाण्या तो घराजवळच आहे आता, म्हणून तू इकडे इकडे गुपचूप वाडेगावले चालला जा. आता एवढ्या चिट्ट्या गिट्ट्या पाठवल्या म्हटल्यावर पत्ता तर माहितच आहे. आणि तिथं जा आणि त्या पोरीला आणि पोरीच्या बापाला भेट. आणि त्याच्या पाया गिया पड. त्याले सांग म्हणा, माझ्याहून चुकी झाली म्हणा, आता परत अशी चुकी करणार नाही म्हणा. ते तुमचा लायना भाऊच आहे, असं तसं गोड बोलायचं मस्त. आणि त्याला सांगायचं म्हणा, तुम्ही सांगा म्हणा त्याले, भांडण असले सांगा म्हणा की बुवा भांडणं करू नको म्हणून, तुमचं ऐकते म्हणा ते. आता कसं आहे माहितीये का, ते भानू काही कोणाचंच ऐकणार नाही आता, पण त्या पोरीनं जर सांगितलं तर ते नक्की ऐकते.
हो, ते बरोबर आहे. आता त्या ताईनं जर सांगितलं तर भानुदास ऐकल, पण ते नाही आपलं ऐकलं पाहिजे ना.
पहिले बी आमचा राग आला असेल ना.
राग म्हणजे येणारच ना. असं सोयरीकीत कोणाच्या खोटं नाटं बोललं की मग ते माणूस तपणार नाही का? मी काय सांगतो ते तू ऐक. याले सांगायचं, माकून तर चुकी झाली म्हणा, आता काय म्हणा, त्यानं किती काही मारलं तरी मी काही म्हणणार नाही म्हणा, पण ती आहे म्हणा रागात रागा रागात जर त्यांनी मला मारलं, काही कमी जास्त झालं, हा त्यांच्यावर पोलीस केस होईल, सगळं काही उलट सुलट होईल ना म्हणा. कसं आहे माहिती आहे का, त्या दोघांचं एकमेकावर लय प्रेम आहे, त्यामुळे मग माहिती आहे का एकमेकाचं काही नुकसान झालेलं ते सहन नाही होत. त्यामुळे ती लगेच फोन करल आणि सांगल लगे भानुले की बा भांडण नको करू म्हणून, आणि ते बी ऐकते. आता उशीर नको करू, जा पटकन, नाही तर इकडे का तू भेटला त्याले की काही खरं नाही बरं, तू गेले तुझे हातपाय किती तंगडे मोडले म्हणून समज.
हो काका, आताच जातो. असं आहे ताई, माकून चुकी झाली. कसं आहे माहिती का, आता त्या रागा रागाच्या ह्याच्यात तसं केलं गेलं, पण आता मी माफी मागतो तुमची, पाया पडतो वाटल्यास तुमच्या दोघांच्या पाया पडतो आणि भाऊजीच्या बी पाया पडतो. तुमचा लहान भाऊ समजून आम्हाला माफ करा.
अबे लेका कोणाच्या आयुष्याचा प्रश्न असते ना, हा असं लेका सोयरीकीत असं करत असते का?
हो ना काकाजी, चुकी झाली बा, माफ करा फक्त. मी आता पाया पडतो तुमच्या, एवढा वेळ माफ करा फक्त. आता मी असं कधीच नाही वागणार.
तुला कसं वाटते नाही ना?
कसं आहे ना बाबा, मला वाटतं जाऊ द्या, माफ करून द्या. कसं आहे माहिती आहे का, ते बोलले ते बरोबर आहे. रागा रागाच्या ह्याच्यात त्याने भांडण असणं जर काही कमी जास्त केले यायले तर आणखी ते त्याले पोलीस स्टेशनला जावं लागल, त्याचं नुकसान होईल. आणि मी काय म्हणतो भाऊ, आता तुम्ही मला बहीण मानलं, बहीण मानलं म्हटल्यावर माझ्या भावानं वाईट वागलेलं मला चालणार नाही. त्यामुळे याच्यानंतर कधीच तुम्ही वाईट वागू नका कोणासोबत. खरोखर बा, खूप मोठ्या मनाची ताई मिळाली मला. ताई, मी तू म्हणशील तसंच वागेल मी, आता मी कधीच वाईट वागणार नाही. अरे ठीक आहे, मी भानदाजीला फोन करून सांगते. तुम्ही आता हे गिफ्ट वगैरे कशाला आणलं, हे पर्स वगैरे हे ते हे घेऊन जा घरी. बरोबर ताई, एवढ्या मोठ्या मनाच्या ताईला ह्या भावाकडून एक ही छोटीशी भेट आहे फक्त. भेट तुम्ही घेऊन घ्या, तेव्हाच मला वाटेल की तुम्ही मला माफ केलं. तू पण ना रे भावड्या, काय ऐकणार नाही तुम्हाला माहित आहे. थांबा, मी फोन करते यांना.
हॅलो.
हा, मी नैना बोलते. कुठं आहात आता तुम्ही?
काही नाही, इथं गावातच आहे.
हो, गावातच आहात ते बरोबर आहे, पण खरं खरं सांगा नेमकं कुठं आहात?
खरं म्हणजे काय, तुझ्यासोबत कधी खोटं बोललो काय? ते अगं ते पत्ता लावला आम्ही, ते कोण पाठवल्या ते चिठ्ठ्या, त्याच्या घराकडे आलो आम्ही जरा बोलायला त्याच्यासोबत.
बरं, माझी एक गोष्ट ऐकता का?
बोल ना, तुझं नाही ऐकणार असं कसं काय?
हे बघा, ज्यांनी चिठ्ठ्या पाठवल्या ते आपल्या इथं वाडेगावला इथं आलेले आपल्या इथं. त्यांनी पप्पाची बी माफी मागितली, माझी माफी मागितली आणि तुमची बी माफी मागतो म्हणतात ते. त्यामुळे त्यांच्यासोबत काय आता तुम्ही भांडण करू नका.
हा, हे कसा काय पोचला तिकडे? तिकडे आला का ते?
अरे भाण्या, कुठे गेला म्हणते ते? माझं ऐकता का तुम्ही?
मारुती, एक मिनिट, आलोच मी. हा थांब एक मिनिट. अगं तसं नाही, पण ते तिथं आला, तिथं कसं काय आला तो? हा, इथे ना आपल्या याच्यात एवढं हे केलं, त्याला कसं काय सोडणार? एवढा वाईट वागला ते, तरी त्याला माफ केलं का तू?
कसं आहे माहित आहे का, चुकी माणसाकडूनच होत असते आणि तोही माणूस आहे, त्यांनी चूक केली, पण तो मनापासून माफी मागायला तयार आहे ना.
आणि आता याच्यानंतर कधीच असा वाईट वागत नाही म्हणते. याच्यात तुमची सुद्धा चूक आहे ना. हा, तुम्हाला चिठ्ठी आल्याबरोबर तुम्ही मला उलट सुलट बोलले. हा, तुम्ही ऐकून घेतलं का माझं काही? तरी उलट सुलट बोलले ना तुम्ही मला, तरी मी तुम्हाला माफ केलं नाही का?
अगं ते चिठ्ठी पाहिल्याबरोबर मला एकदम राग आला, म्हणून मला काय बोलायचं काय नाही सुचलं नाही, म्हणून मी रागारागात बोललो.
म्हणून तर म्हणते ना मी, चुकी माणसाकडूनच होत असते. हा, तुम्ही किती चांगले वागणार आहे. हा, त्या दिवशी मी तुमच्यासोबत यायला तयार होती, तर तुम्ही काय म्हटलं, आपल्या आई वडिलाचा विचार कर, सगळ्याचा विचार कर, असा मागचा पुढचा विचार न करता घेतलेला निर्णय चुकीचा असतो, असंच बोलले ना तुम्ही? हा, मग बघा बरं, जेव्हा तुम्हाला चिठ्ठी आली तेव्हा तुम्ही मागचा पुढचा विचार केला का? खरोखर ही अशी असेल का, हिचं चुकलंच असेल का, खरोखर असा हा विचार केला का? किंवा राग राग हिला जर आपण काही बोललो तर हिच्या मनाला काय वाटल याचा विचार केला का तुम्ही?
हो ग, बरोबर आहे. त्या दिवशी मागचा पुढचा विचार न करता मी तुला उलटं सुलटं बोललो. हे चिठ्ठी पाहिली नाही याची, यानं पाठवलेली चिठ्ठी पाहिली म्हणून मला ते राग आला.
म्हणून तर म्हणते ना मी, हे जे चिठ्ठ्या पाठवणार आहे किंवा असे प्रत्यक्ष सुद्धा कोणी कोणी सांगतात की हे असं आहे तसं आहे, उलट सुलट काही खोटं नाटं सांगतात, मग हे जेवढे दोषी आहे तेवढे दोषी आपण असतो. कारण ते जरी वाईट सांगत असतील तरी आपला एकमेकावर विश्वास असायला पाहिजे ना. माझा तर तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, पण तुमचा माझ्यावर विश्वास आहे का?
ती कशी बोलतो, माझा पण तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, फक्त त्या दिवशी चुकी झाली बा माझ्याकडून, ते चुकीनं बोलल्या गेलं.
ना, मग झालं गेलं पार पडलं, ते गोष्ट तुम्ही आता विसरून जा. आता त्या झिवरू भाऊले बी तुम्ही काही बोलायचं नाही ना, कोणाला काही बोलायचं नाही, हा विषय आता काढायचाच नाही. तुम्हाला आपल्या प्रेमाची शपथ आहे की आता याच्यानंतर हा विषय काढू नका.
झालं, प्रेमाची शपथ देऊन ते हिनं आपल्याला शांत केलं, पण आता त्या मारत्याचं काय? मारत्या तिकडे रागारागात आहे ना, का लागल त्यालाही समजावं लागल बाबा.
काय म्हटलं, ऐकसाल ना माया?
बाबा तुमच्या पुढे जाता येते का आम्हाले? तू म्हणशील तसं बाबा, आता हा विषय काढत नाही आम्ही, त्याला बी काही बोलत नाही.
बरं ठीक आहे, ठेवा मग आता फोन.
मी कशाला ठेवू, तूच ठेव ना.
मला माहित आहे मी जर नाही ठेवला तर तुम्ही ठेवणार बी नाही दिवसभर, म्हणून मीच ठेवते. Bye bye.
चला बा, आता मारुतीला समजावं लागल, ते ऐकते का नाही का माहिती. असं आहे बा मंडळी, आता आमच्या मॅडम जे बोलल्या की बा दोघाचा एकमेकावर विश्वास असला की तिसरा माणूस काहीच करू शकत नाही, ते बरोबरच आहे म्हणा. आता तिचं बोलणं तर आपल्याला पटलं, पण आता मारुतीला कसं सांगाव ते मोठा पेच पडला. पण सांगा तर लागलच, कारण इकडं मॅडमनं प्रेमाची शपथ दिली म्हटल्यावर आता परत हा विषय निघाला नाही पाहिजे. तिनं म्हटलेलं आहे तर तसं वागा लागल बा. हो, आता पुढच्या भागात समजावतो त्याला मी. चला मग, तुम्हाला व्हिडिओमधील विचार आवडले असतील तर लाईक नक्की करा. चला भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.